निरंतर शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा आत्मसात केली पाहिजे: केंद्रीय मंत्री रामदास आठवले. सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पुणे येथील सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम डी शेवाळे यांची उणीव भासत होती. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई आठवले, डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष D T Rajput, general secretary Vishal Shewale, खजिनदार सिद्धार्थ शेवाळे, संस्था प्रतिनिधी काजलताई शेवाळे, प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे, उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे, प्राचार्य doctor Naresh Kumar Shishupal, Padmavati primary English मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षाताई पाटील, महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले, निवृत्त बांदल माजी सरपंच स्नेहल दगडे, पुरुषोत्तमदास पहुजा, जयवंती पहुजा, आलोक जोशी, रीना जोशी, परशुराम वाडेकर, पिसोळी ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. रामदास आठवले पुढे बोलताना म्हणाले की, सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम डी शेवाळे यांची जाणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखीन मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. विठ्ठल रामजी शिंदे हे चळवळीशी नाते जोडलेले थोर समाजसुधारक होते. अस्पृश्य वर्गाची शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी नानापेठेत अहिल्याश्रम सुरू केले. त्यातून या मुलांना शिक्षण दिले. आतंकवाद्यांचा नायनाट करण्यासाठी आपले सैनिक सज्ज आहेत. आधुनिक युगात शिक्षणासाठीही लढाई करणे गरजेचे बनले आहे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून आई वडील गावाचे नाव मोठे करावे. प्रास्ताविक करताना संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे म्हणाले, आजच्या शिक्षणातील मूळ पाळेमुळे शिक्षण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या विचारसरणीत मिळतात. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे यांचे शैक्षणिक योगदान नव्या पिढीला प्रोत्साहन ठरत आहे. संशोधक आणि ध्येयवादी विद्वान म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी D C M society of India या संस्थेची स्थापना केली. सूत्रसंचालन सुनीता भोसरेकर यांनी तर आभार सोनाली फाले यांनी मानले. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
अभिवादन करून आज आपल्या कॉलेजचं उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब आणि त्यांच्या सु-, सुविद्य पत्नी सौ, अ, सीमाताई आठवले ताई यांचं मी स्वागत करतो. आज या कार्यक्रमाचं उद्घाटन करताना एवढा आनंद वाटतो की आज गेली तीन वर्ष आम्ही वाट बघत होतो आणि आठवले साहेबांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज झालेलं आहे. खरं तर त्यांनी सांगितल्यामुळं त्यांनी सांगितल्यामुळं हे कॉलेजला परमिशन मिळालेली आहे. म्हणून आम्ही डीसीएमच्या वतीने आणि शेवाळे फॅमिलीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
आठवले साहेबांसाठी दोन ओळी. हमारा भारत देश है खास, हमारा भारत देश है खास, इसलिए उनके साथ है रामदास. आज हमें मेहमान मिले हैं खास, जो हमारे शीघ्र कवि है, ऑलराउंडर है, हमको हमी पर है नाज, हमको हमी पर है नाज.
तर मॅडमनी माझ्यावर केलेले आहे दोन ओळी. मॅडमनी माझ्यावर केलेले आहे दोन वेळी, पण आम्ही चालवतो पाकिस्तानवर गोळी. आज या ठिकाणी एम डी शेवाळे आमच्यामध्ये नाही. एम डी शेवाळे हे रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, ऑल इंडियाचे ट्रेझरर होते. अहिल्याश्रम तिथे होते पुस्तक आहे. अहिल्याश्रम ही जी संस्था आहे, ही संस्था महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी ही संस्था सुरू केली होती आणि अहिल्याश्रम हे त्याचं नाव आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या काळामध्ये ही शाळा चालू होती आणि नंतर ही हे अहिल्याश्रम जे आहे ते एम डी शेवाळे साहेबांच्याकडे आलं आणि त्यांनी या संस्थेत अत्यंत चांगली प्रगती केली. हे जे गाव आहे पिसोळी, म्हणजे तुमच्या गावाचं नाव आहे पिसोली, म्हणून आम्ही चालवतोय पाकिस्तानवर गोली. तर पुण्यामध्ये असणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आलेलं हे गाव, आणि या गावामध्ये सुरुवातीला शाळा सुरू करण्यात आली. या ठिकाणी विशाल शेवाळे हे रिपब्लिकन पक्षाचे नेते तर आहेतच आहे, पण ते एम डी शेवाळे यांचे पुत्र आहेत. शेवाळे सर अजून आमच्यामध्ये दहा पंधरा वीस वर्ष राहिले असते, पण अचानक त्यांच्या घरी लिफ्टमधून जाताना थोडासा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये ते आपल्याला लवकर सोडून गेले. ते माझ्या पाठीशी फार ताकदीने उभे राहिले. माझ्यावर त्यांचा फार जीव होता. वयाने ते माझ्यापेक्षा जरी मोठे असले तरी त्यांनी आपलं नेतृत्व, माझं नेतृत्व मान्य केलं होतं. रिपब्लिकन पक्षाची चळवळ भारतामध्ये मी मजबूत करू शकतो असा त्यांना विश्वास होता. आणि अनेक वेळेला पक्षाच्या अडचणीमध्ये त्यांची आर्थिक मदत आम्हाला अनेक वेळेला झाली. पुण्यामध्ये रिपब्लिकन पक्ष वाढवण्यामध्ये त्यांचा मोठा अत्यंत मोठा वाटा होता. आणि पक्ष चालवत असताना ही शिक्षण संस्था सुद्धा ते चालवत होते.
भाऊ शेवाळे साहेब आज साहेबांचा सत्कार करत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. या ठिकाणी सावित्री साहेबांना वर्षाताई पाटील देत आहेत. वर्षाताई आणि विशाल भाऊ सीमाताईंना आणि आठवले साहेबांना या ठिकाणी प्रतिमा देत आहे. जे आपल्या कॉलेजचं नाव आहे सावित्रीबाई फुले आर्ट्स कॉमर्स सायन्स, हे जे नाव आहे ते सार्थकी ठरणार आहे. साहेबांनी आशीर्वाद दिलेले आहेत, शुभेच्छा दिलेल्या आहेत. साहेबांचा पुनश्च एकदा खूप खूप आभार.
सर, आज जो उद्घाटन समारंभ आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेलं आहे, ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे. म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आतापर्यंत महाराष्ट्रात कुठेही कॉलेज नव्हतं. तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नांमुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण.
आणि या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या साईड आहे, म्हणजे काय काय शिकवलं जातं कुठल्या?
कॉलेजमध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स हे तीन स्ट्रीम्स आहेत.
अजून
खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते, जे पॅन्थर पासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे एम डी शेवाळे सर, जे ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा, एक घरगुती असा संबंध होता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही तिथूनच सुरुवात केली होती आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभा राहत आहे, तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे. आणि हे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभा राहत आहे, तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला, म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे. तर त्यांच्या आता मला मुलींनी सांगितलं की त्यावेळच्या काळामध्ये फक्त एक अंगठी देऊन ही जागा घेतली होती, इथे दूध द्यायला यायचे शेवाळे सर, म्हणजे इथले सरपंच म्हणा किंवा की किती मोठे, म्हणजे तेव्हापासूनची जागा जतन करून ठेवलेली आहे आणि ह्या परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे.
शेवाळे सर नाही, त्यांचे इथले सरपंच आमच्याकडे यायचे दगडी, त्यांच्याकडून
आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवांनी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतंय, की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल. आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची, कॉम्प्युटरची, त्याची व्यवस्था होणार आहे. बी कॉम, बी ए अशी मुलं येणार आहेत. आता बारावीचा नुकताच रिझल्ट लागेल, तर आता ॲडमिशन सुरू होतील. तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की ह्या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण या ह्यांच्या म्हणजे आमच्या या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील, अशा पद्धतीने मुलं इथे येतील अशी मला आशा व्यक्त म्हणजे मी आशा व्यक्त करते.
सर्व वास्तू उभा उभारण्यात मोठा हात आहे असे फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे एम डी शेवाळे साहेब, जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे पन्नास ते साठ वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी रिप्रेस क्लास मिशन सोसायटी मार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यांच्याच अथक प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन, आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल. तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं यासाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळेंना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले सीमाताईंचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं एम डी शेवाळेंचं, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी, हे साक्षात होत आहे. बस एवढे बोलून सर्वांचा आशीर्वाद.
विद्यापीठ लवकरच होण्याची घोषणा प्रयत्न आहे.
हो हो सर्वांच्या आशीर्वादाने, ताईंच्या आशीर्वादाने लवकरच ते होईल आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे आणि लवकरच आता जून जुलै पासून आमचं हे नवीन कॉलेज सुरू होणार आहे.
कॉलेज
पिसोळी.
पडतं, पण इथे आसपास म्हणजे असे कॉलेजेस आहेत?
या ठिकाणी मी बोलू का?
हा.
सर्वात प्रथम डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज यांच्या आज सादर अभिवादन. आज या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या पत्नी सीमाताई आठवले उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमच्या डी सी मिशन संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशाल भाऊ शेवाळे, आता नवनिर्वाचित.
डॉक्टर नरेश कुमार, मी doctor Naresh Kumar Shishupal, in charge principal, Savitribai Phule Arts Commerce and Science College. आज आमच्या कॉलेजचा उद्घाटनाचा समारंभ आहे. या वर्षीपासून, ह्या अकॅडमिक इयरपासून आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स असे तीन कोर्सेस आपण चालू केलेले आहेत. उच्च शिक्षणामधला संस्थेचा अनुभव गाढा आहे, कारण आमच्या संस्थेचा आधीचा एक कॉलेज आहे जे नानापेठेमध्ये साधारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचं आहे. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये, हायर एज्युकेशनमध्ये संस्थेचं योगदान बऱ्यापैकी आहे आणि त्याच मार्गावरती असे अजून वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या कोर्सेस संस्थेला सुरू करायचे. त्यातलं हे पहिलं पाऊल म्हटलं तरी चालेल. ह्या कॉलेजमध्ये बी ए आपण सुरू केलेलं आहे. बी ए इंग्लिश आहे, बी ए इकॉनॉमिक्स आहे, बी ए पॉलिटिकल सायन्स आहे, बी ए जॉग्राफी आहे आणि रेग्युलर बी कॉम तर आपल्याकडे आहेच. बी एस सीमध्ये आपण कम्प्युटर सायन्स केलेलं आहे, पण पुढच्या अकॅडमिक इयरपासून आपण नवीन प्रस्ताव टाकणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आपण मान्य प्रस्ताव आपला टाकणार आहोत. त्याबरोबर डेटा सायन्सवरती, सायबर सिक्युरिटी असे वेगवेगळे कोर्सेस सायन्सच्या संदर्भात जे आहेत ते आपण पुढच्या वर्षापासून एक प्रस्ताव टाकून विद्यापीठाकडून मान्यता घेणार आहोत. या वर्षीपासूनच कॉलेज सुरू होत आहे. तुमच्या लोकांचे तुमच्या लोकां थ्रू जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी आणि आजूबाजूच्या मुलांना, या परिसरातील, तसा परिसर ग्रामीणच आहे आणि या ग्रामीण भागातील मुलांना वैज्ञानिक शिक्षण जास्तीत मिळावं ह्या दृष्टिकोनातून संस्थेने ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त कम्प्युटरचे कोर्सेस राबवण्याचा प्रयत्न केला आहे की मानसिकता त्याचा तसा आहे. त्या दृष्टीने संस्थेची वाटचाल चालू राहील.